घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आत्ता मात्र येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये जानकीने आता या नानांवरती अत्याचार करणाऱ्या नालायक ऐश्वर्या नावाची कीड मुळासकट उपटून टाकलेली आहे. कारण आत्तापर्यंत जानकीला कुरघोडी करणारी ऐश्वर्या या क्षणाला मात्र आता नानांच्या जीवाशी खेळताना दिसल्यावरती जानकी पेटून उठते. इकडे आजीला 100% विश्वास असतो की जानकी या सगळ्यामध्ये कधीही नानांना पाडणार नाही. मग ती ऐश्वर्याला म्हणते, काय गं ऐश्वर्या, हे सगळं तूच केलं आहेस ना? कारण जानकी हे करणं शक्य नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्हाला जानकीवरती इतका विश्वास आहे? यावरती आजी म्हणते, हो, कारण ना मी जानकीला इतकी वर्ष ओळखती आहे आणि मलाच कळत नाही की सुमित्रा तुझ्या बोलण्यात आली तरी कशी. यावरती जानकी आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, आजी तुम्ही आता कुठे काहीतरी बडबड करत बसू नका, मी आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या प्लॅनची तुम्ही वाट लावाल नाही तर. आजी म्हणते, मी कशाला वाट लावू, तशीही मला जानकी या घरातून जायलाच पाहिजे. पण काय गं, नानासाहेब जर का आले आणि बोलले की तू ढकललंस तर काय होईल? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, असं होणारच नाही, नानासाहेब शुद्धीवरती येणारच नाही. आता आजी थोडीशी घाबरते आणि आजी विचार करते, आज जर का ही मुलगी स्वतःच्या फायद्यासाठी नानासाहेबांच्या जीवाशी खेळू शकते तर उद्या माझ्याकडून काही चुकलं किंवा माझ्याकडून माझा फायदा तिला बंद झाला तर ही मलासुद्धा उडवायला किंवा माझासुद्धा गेम करायला कमी नाही करणार. ही ऐश्वर्या म्हणजे वाटते तितकी साधी सोपी सरळ नाही आहे. या ऐश्वर्यापासून मला जरा जपून राहायला पाहिजे. आजी थोडीशी घाबरते. तोपर्यंत इकडे आता नानासाहेब शुद्धीवरती आलेले असतात. नानासाहेब शुद्धीवरती आल्यावरती इकडे आता ते लगेचच बोलण्यासाठी, कारण त्यांनी सगळा प्रकार बघितलेला असतो. डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की नानासाहेबांना बोलण्यासाठी मनाई केलेली आहे, नानासाहेबांनी काहीही बोलायचं नाही, जर ते का बोलले तर त्यांची कंडिशन क्रिटिकल आहे. त्यावरती नानासाहेबांना समजलेलं असतं की आपल्यामुळे जानकीवरती खूप घाणेरडे आरोप करण्यात आलेले आहेत आणि हे आरोप नानासाहेब बिलकुल सहन करायला आता तयार नसतात. नानासाहेबांनी या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठा निर्णय घेत जानकीला निर्दोष सोडवण्याचं ठरवलं असतं. पण नानासाहेबांच्या तोंडातून शब्द फुटत नसतो. पण तरीसुद्धा ते जानकीकडे बोट दाखवून जानकी नाही, जानकी नाही असं सुमित्राला सांगत असतात. त्यावर ते सुमित्रा आता मात्र खूपच हादरते. जानकी सांगते, नाना तुम्ही फक्त हो किंवा नाही या प्रश्नांची उत्तर द्या. यावरती नाना सांगतात, मान हलवतात. त्यावरती जानकी म्हणते, नाना तुम्हाला मी ढकललं का? नाना नाही नाही मान हलवतात. त्यावरती जानकी म्हणते, नाना तुम्हाला ऐश्वर्याने ढकललं का? तुमच्या अंगावरची शाल ऐश्वर्याने काढून तुम्हाला ढकललं का? यावरती नाना होकारार्थी मान हलवतात. सुमित्राच्या पायाखालची जमीन हादरते. आत्ता मात्र जानकी सांगते, बास झालं, आत्तापर्यंत मी गप्प होते, पण या सगळ्यामध्ये आत्ता मी गप्प बसणार नाही. या ऐश्वर्याला तिची लायकी दाखवणारच. म्हणजे आत्तापर्यंत ती फक्त आणि फक्त माझ्यावरती कुरघोडी करत होती. दागिन्यांची अफरातफरी पण ऐश्वर्यानेच केलेली आहे. ऐश्वर्यानेच खोटे दागिने बनवलेले आहेत, याचा पण पुरावा माझ्याकडे आहे, पण तो पुरावा देण्याआधी मी पोलिसांना बोलवणार. यावरती आता मात्र सुमित्रा म्हणते, जानकी पोलिसांना का? यावरती आता मात्र इकडे जानकी सांगायला लागते, आई आज ती नानांच्या जीवाशी खेळली, उद्या जर का घरातल्या कुणाच्या जीवाशी खेळली तर? यावरती सुमित्राला धक्का बसतो आणि ती म्हणते, तुझं म्हणणं खरं आहे गं, पण आपल्याकडे पुरावा काय आहे की हिने हे केलंय म्हणून? यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, पुराव्याचीच फक्त जर का गोष्ट आहे ना तर या सगळ्यामध्ये आपण पुरावा द्यायचा आहे. आपण पुरावा द्यायचा ते म्हणजे नानांनाच त्यांच्यासमोर स्टेटमेंट द्यायला लावायचं, पण तोपर्यंत ऐश्वर्याला कळलं नाही पाहिजे की नानांची वाचा परत आली किंवा नानांचं बोल परत आलेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला नाना बोलतील ते ऐश्वर्याला समजलं नाही पाहिजे. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, ठीक आहे, तू काय करायचं ते हँडल कर. यावरती जानकी सांगते, आई आता या वेळेला मी ऐश्वर्याला सोडणार नाही आहे, फक्त तुम्ही या सगळ्यामध्ये अजूनही माझ्यावरती तुमचा विश्वासच नाही असंच दाखवा, कारण हे केलं ना तर आणि तरच ती जरा या सगळ्यामध्ये थोडीशी तरी ती अलर्ट होणार नाही. जर आत्ता तुम्ही माझी बाजू घेतली तर ती अलर्ट होईल आणि ती अलर्ट झाल्यावरती मग मात्र आपल्याला काहीच करता येणार नाही. यावरती सुमित्रा म्हणते, अगं घरातल्या घरात या कसल्या खेळी खेळायला लागतात आपल्याला, ही ऐश्वर्या या घरात आल्यापासून हे सगळं घडते. यावरती जानकी म्हणते, आई मी पण तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, ही ऐश्वर्या आहे ना ही तुम्हाला वाटते तितकी साधी सोपी सरळ नाही आहे. ही ऐश्वर्या या सगळ्यामध्ये सगळ्यांना पुरून उरणारी बाई आहे आणि सयाजीरावांच्या मदतीने ती हे सगळं करते. तिनेच खोटे दागिने आणलेत. सुमित्रा म्हणते, बघ बाई काय करायचं ते. त्यावर आता जानकी इकडे ऋषिकेशकडे येते. ऋषिकेशला जानकी सांगते, आता आपण जे करायचं आहे ते ऐश्वर्यापासून लपून छपून. तुम्ही एक काम करा, तुमचे जे मित्र आहेत ना अंकुश शिंदे, त्यांना फोन करा. अंकुश शिंदेंना फोन करून घडलेला प्रकार सांगा आणि या सगळ्यामध्ये आपल्याला आता कोणत्याही प्रकारचा सगळा प्रकार समजवून सांगून तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना आपल्या एखादा कॉन्स्टेबलला पाठवायला सांगा, जेणेकरून तो कॉन्स्टेबल इकडे येऊन किमान ऐश्वर्याला धमकवेल. म्हणजे आता जर का आपण खरोखर ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता जर का आपण पोलिसांच्या हवाली केलं तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. म्हणजे या सगळ्यामध्ये जर ऐश्वर्या पोलीस स्टेशनला गेली तर आपल्याच इथली बदनामी, मग सयाजी काका काहीतरी हे करणार. तर सध्या आपण तिला फक्त घाबरवण्याचं काम करू शकतो आणि याच कारणासाठी आपण तिला घाबरवायचं आहे. पण तिला घाबरवताना आपल्याला खरोखरचा जर का कोणाचा सहारा घेतला तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि याच कारणासाठी आपण न खरोखरचा कोणताही हे प्रकार करायचा नाही. तर या सगळ्यामध्ये तिला अशा पद्धतीने अडकवायचं आहे की तिने हात जोडून माफी मागत तिचा गुन्हा कबूल केला पाहिजे. असं म्हटल्यावर ते मग मात्र आता या सगळ्यामध्ये ऋषिकेश तयार होतो आणि इकडे आता जानकीला सांगतो ठीक आहे. तोपर्यंत ऐश्वर्या विचार करत असते, चला आता एक डाव तर झालाय, पण या नानाला मला संपवायलाच पाहिजे. असं म्हणत ती नानाच्या खोलीमध्ये झोपलेले असतात त्या खोलीच्या बाहेर येऊन उभी राहते आणि नाना निश्चित पडल्याची ॲक्टिंग करतात. आता ऐश्वर्या त्यांच्या जवळजवळ जायला लागते आणि त्याच वेळेला बेडच्या एका बाजूला असलेला सारंग उभा राहतो. ऐश्वर्या नानांच्या इकडे तोंड दाबण्यासाठी येत असताना सारंग म्हणतो, काय करताय तुम्ही? आणि तिचा हात पकडतो. ऐश्वर्या म्हणते, काही नाही सारंग, मी फक्त नानांची तब्येत कशी आहे ते बघायला आलेले. सारंग म्हणतो, नानांची तब्येत बघायला आलात, मग तुम्ही त्यांचं मास्क का काढताय? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी मास्क काढत नाहीये, ऑक्सिजन व्यवस्थित चालू आहे का ते पाहत होते, पण तुम्ही माझ्यावरती असा का संशय घेताय? यावरती आता मात्र इकडे लगेचच समजतं सारंगला सगळं. तो म्हणत असतो की हे बघा, मला असं वाटतंय तुम्ही काहीतरी इथे घातपात कराल तर नाही ना आलात. मला वाटतंय की जोपर्यंत नाना शुद्धीत येत नाहीत, ते काही बोलत नाहीत, तोपर्यंत त्यांच्या आजूबाजूला येऊ नका. म्हणजे उगाच कोणाला काही वाटायला नको, कारण नानांच्या जवळ तुम्हीसुद्धा होतात आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये जर का काही कमी जास्त झालं आणि नानांना काही झालं तर तुमच्यावरती आळ येईल. असं म्हणत आता सारंग ऐश्वर्याला बाजूला सांगतो. ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही सारंग, तुम्ही चक्क माझ्यावरती अविश्वास दाखवताय, तुम्ही चक्क मला दूर जायला सांगताय, खरंच तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? यावरती मग मात्र सारंग म्हणतो, थांबा, कारण ज्या वेळेला नाना तिकडे पडले ना त्यावेळेला तुम्ही पण बाजूला होतात आणि मला जानकी वहिनीवरती पूर्ण विश्वास आहे. ऐश्वर्या म्हणते, मग तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, माझा तुमच्यापेक्षा जास्त विश्वास जानकी वहिनीवरती आहे, तुम्ही पण असं करणार नाही हे मला माहिती आहे, पण तरीसुद्धा माझा विश्वास हा जानकी वहिनीवरती जास्त आहे. त्या कधीही असं काही घडू देणार नाहीत असं मला वाटतं. आता मात्र इकडे चिडलेली ऐश्वर्या म्हणते, बरोबर आहे, तुमचा विश्वास जानकी वहिनीवरतीच असणार ना, मी काय मी परकीच आहे ना, असं म्हणत ती चिडते आणि तुम्हाला इतकंच वाटतंय तर मी या घरातून निघून जाईल. यावरती सारंग म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये नाना शुद्धीवरती येईपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. आता इकडे सारंगला पण ऐश्वर्यावरती डाऊटच असतो, कारण जानकी वहिनीवरती 100% विश्वास असलेला सारंग आता मात्र ऐश्वर्याच्या थोडंफार तरी तिच्यापासून जरा दबूनच असतो. ऐश्वर्याला तो नानांपासून दूरच ठेवत असतो, जेणेकरून ती नानांना काही चुकीची औषधं किंवा असं काही द्यायला नको. आता फायनली सारंग नानांच्या बाजूला येतो. ऐश्वर्याला त्याने बाहेर काढलेलं असतं. त्यावेळेला नाना सारंगचा हात धरतात. सारंग, मला माफ कर, मी खरंच तुझ्या बाबतीत चुकलो. यावरती सारंग म्हणतो, नाना काय बोलताय? यावरती नाना म्हणतात, ऐश्वर्याचं तुझ्यासोबत लग्न करून मी खूप मोठी चूक केली. मी तुला खरं सांगू का, तर या सगळ्यामध्ये ऐश्वर्यानेच मला ढकललंय. इतकंच नाही रे, तर तिने जानकीवरती आरोप घेतलेला आहे. मला ना दोन्ही गोष्टींचं खूप वाईट वाटतं. ते म्हणजे तुझ्यासोबत तिचं लग्न झालंय आणि हा सगळा प्रकार तुझ्या बायकोने केलाय, याचं मला जास्त वाईट वाटतं. आणि ती तुझ्यासोबत सुद्धा कशी वागते मला खरंच काही कळत नाही आहे. सारंग म्हणतो, नाना काय सांगताय? नाना म्हणतात, हो मी तुला खरंच सांगतोय, हे सगळं असंच घडलंय. आत्ताच्या आत्ता मला न खाली घेऊन चल, मी न आत्ताच्या आत्ता पोलीस कंप्लेंट करणार आणि ह्या बाईला पोलीस स्टेशनला देतो, कारण खरं सांगू का तर ही आपल्या घराला लागलेली कीड आहे, कीड. यावरती सारंग म्हणतो, नाना तुम्ही जसं म्हणाल तसंच होईल. मग सारंग नानांना घेऊन खाली येतो. इकडे ऋषिकेशने तोपर्यंत अंकुश शिंदेला फोन करून एका इन्स्पेक्टरला बोलवायला सांगितलेलं असतं. मग नाना तावातावात खाली येतात आणि ते सांगतात, हो मला वरून ढकलण्यात आलं, मला ढकलण्यात आलं आणि या सगळ्यामध्ये ढकलणारी व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नसून माझी सून आहे, माझी धाकटी सून ऐश्वर्या सयाजी शिंदे. तिने मला मुद्दामच ढकललं आणि या सगळ्यामध्ये मला ढकलून तिने माझ्या मोठ्या सुनेवरती आरोप केला, तो मला कदापि मान्य नाही आहे. माझी मोठी सून मला वाचवायला आली होती, पण ऐश्वर्या सयाजी शिंदे हिने हे कारस्थान केले, तिला अटक करा. असं म्हटल्यावरती आता मात्र नानांचं स्टेटमेंट महत्त्वाचं ठरतं आणि या सगळ्यामध्ये आता इकडे सुमित्रासुद्धा सांगायला लागते, हो आमच्या या सुनेला घेऊन जा घरातून. आता इकडे आता सारंगसुद्धा सांगायला लागतो, हो इन्स्पेक्टर साहेब, ही जर का माझी बायको असली तरीसुद्धा तुम्ही हिला अटक करा. या सगळ्यामध्ये इन्स्पेक्टर साहेब येतात आणि ते म्हणतात, ऐश्वर्या सयाजी शिंदे चला. अख्खा गाव तिथे गोळा झालेला असतो. मग नाना सांगतात, या मुलीने, सयाजीरावांच्या मुलीने आमच्या घरामध्ये विष पेरण्यासाठीच लग्न केलंय. या सयाजीने बाजार समितीवरती त्याचं नावसुद्धा हिनेच टाकलं. आमच्या ऋषिकेशला हे नाव टाकायचं नव्हतं, पण या मुलीने हे नाव टाकायला सांगितलं, आमच्या घरात भांडणं केली आणि या सगळ्यामध्ये आमचं घर फोडलं.
आमचं घर फोडून दागिने खोटे हे केले आणि तुम्हाला सगळ्यांना फितवण्याचं काम सयाजीराव शिंदे यांनी केलंय. पण आत्ता मात्र तुम्हाला कुणीही फितवू शकणार नाही, कारण मी या सगळ्याचा ताबा घेतलेला आहे आणि या सगळ्यामध्ये मी आता हिची पोलीस कंप्लेंट करतोय असं म्हणत पोलिसांना आणलं जातं. त्यावरती ऐश्वर्या गयावया करायला लागते, प्लीज मला अटक करू नका. त्यावरती जानकी म्हणते, हीच तुझी शिक्षा आहे. ऐश्वर्या म्हणते, मी माझा गुन्हा कबूल करते, मला प्लीज माफ करा. आता मात्र इकडे तो इन्स्पेक्टर अंकुश शिंदेने पाठवलेलाच असतो, जो की ऋषिकेशचा अंकुश शिंदे मित्र असतो. त्यामुळे इन्स्पेक्टरना ते सांगतात की ठीक आहे, आत्ता सध्या आम्ही हिला पाठवत नाही आहोत, पण जर काही पुढे मागे कमी जास्त झालं तर आम्ही नक्कीच हिची रवानगी जेलमध्ये करू, पण हिला घरातून मात्र आम्ही हकलणार, फक्त आमचा फॅमिली मॅटर सॉल्व्ह होते असं म्हणत ऐश्वर्याची हकलपट्टी धूमधडाक्यात घरातून तर होणार आहेच, पण तिला आता पोलिसांची पण जरब जानकीने दिलेली आहे आणि ऐश्वर्या नावाची कीड जानकीने समूळ उपटून टाकलेली.